बातमी शेतकऱ्यांच्या कामाची बातमी. शेतकऱ्यांना लवकरच नवीन ओळख मिळणार आहे. आधार कार्डप्रमाणेच विशेष ओळखपत्र शेतकऱ्यांना दिलं जाईल. या ओळखपत्रासाठी ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होणार आहे. विशेष ओळखपत्रामुळे पिकांना किमान आधारभूत किंमत, किसान क्रेडिट कार्यक्रमातील विविध योजनांमधून दिली जाणारी मदत शेतकऱ्यांपर्यंत कोणत्याही अडचणीशिवाय पोहोचवण्यास मदत होणार आहे. Maharashtra आणि उत्तर प्रदेशात ही योजना प्रायोगिक तत्वावर राबवली जाणार आहे. बातमी शेतकऱ्यांच्या कामाची बातमी. शेतकऱ्यांना लवकरच नवीन ओळख मिळणार आहे. आधार कार्डप्रमाणेच विशेष ओळखपत्र शेतकऱ्यांना दिलं जाईल. या ओळखपत्रासाठी ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होणार आहे. विशेष ओळखपत्रामुळे पिकांना किमान आधारभूत किंमत, किसान क्रेडिट कार्यक्रमातील विविध योजनांमधून दिली जाणारी मदत शेतकऱ्यांपर्यंत कोणत्याही अडचणीशिवाय पोहोचवण्यास मदत होणार आहे. Maharashtra आणि उत्तर प्रदेशात ही योजना प्रायोगिक तत्वावर राबवली जाणार आहे. बातमी शेतकऱ्यांच्या कामाची बातमी. शेतकऱ्यांना लवकरच नवीन ओळख मिळणार आहे. आधार कार्डप्रमाणेच विशेष ओळखपत्र शेतकऱ्यांना दिलं जाईल. या ओळखपत्रासाठी ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होणार आहे. विशेष ओळखपत्रामुळे पिकांना किमान आधारभूत किंमत, किसान क्रेडिट कार्यक्रमातील विविध योजनांमधून दिली जाणारी मदत शेतकऱ्यांपर्यंत कोणत्याही अडचणीशिवाय पोहोचवण्यास मदत होणार आहे. Maharashtra आणि उत्तर प्रदेशात ही योजना प्रायोगिक तत्वावर राबवली जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.